राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त सर्व विज्ञान शिक्षक, विद्यार्थी, विज्ञान प्रेमींसाठी खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक सिंधुदुर्ग जिल्हा विज्ञान मंडळ. अध्यक्ष पांडुरंग काकतकर, माऊली माध्यमिक विद्यालय सोनुर्ली, सावंतवाडी. उपाध्यक्ष रघुनाथ कृष्णा कारेकर, सरस्वती हायस्कूल, नांदगाव, कणकवली. सचिव प्रकाश कानूरकर, वराडकर हायस्कूल, कट्टा, मालवण. सहसचिव संतोष पवार, के. के. चमणकर हायस्कूल, आडेली, वेंगुर्ला. कोषाध्यक्ष राजाराम फर्जन, माध्यमिक विद्यालय सोनावल, दोडामार्ग. सदस्य संजय शेवाळे, नूतन माध्यमिक विद्यालय इन्सुली, सावंतवाडी. सदस्य रुपेश करपे, शिवाजी इंग्लिश स्कूल, पणदूर, कुडाळ. सदस्य मिलिंद गावकर, माध्यमिक विद्या मंदिर असरोंडी, मालवण. सदस्य स्वप्नील पाटील, श्री माधवराव पवार विद्यालय कोकीसरे, वैभववाडी. सदस्या प्रीती सावंत, RPD high school, Sawantwadi. सदस्या प्रणिता बांबुळकर, माध्यमिक विद्यालय नाटळ, कणकवली. राज्य फेडरेशन प्रतिनिधी पृथ्वीराज बर्डे, विद्यामंदिर हायस्कूल, कणकवली. राज्य फेडरेशन प्रतिनिधी संजय तुळसकर, मातोंड हायस्कूल, वेंगुर्ला. तालुकाध्यक्ष सावंतवाडी ऋषिकेश गावडे, सिंधुदुर्ग सैनिक स्कूल, आंबोली. तालुकाध्यक्ष कुडाळ अनंत साईल, न्यू इंग्लिश स्कूल, ओरोस, कुडाळ. तालुकाध्यक्ष कणकवली चंद्रकांत चव्हाण, कळसुली इंग्लिश स्कूल, कळसुली. तालुकाध्यक्ष मालवण दर्शना सामंत, टोपीवाला हायस्कूल, मालवण. तालुकाध्यक्ष देवगड सतीश कुमार कर्ले, श्री मेसर्स गोगटे माध्यमिक विद्यालय जामसंडे. तालुकाध्यक्ष वैभववाडी अविनाश कांबळे, न्यू इंग्लिश स्कूल, हेर. तालुकाध्यक्ष दोडामार्ग आनंदा बामणीकर, दोडामार्ग इंग्लिश स्कूल, दोडामार्ग. तालुकाध्यक्ष वेंगुर्ला तानाजी चव्हाण, श्रीदेवी सातेरी हायस्कूल, वेतोरे.